वाह आता सोडा सोडा नाद हा खोडा ही लावणी थासून झाली पाहिजे बोर्या उचसेल तू रुपया आणि फेक त्यांच्या तोंडावर फेकू <laughs> पाटील रुपयाचा अन्न झालं सोहळा करीब भिकारी रस्त्यात गोळा आमच्या अंबिकेचा भाव आगळा हो भाव आगळा आवो पाटील रुपयाने नाही भागायच जरा दहाची नोट द्या की अरे का अवघड आहे का <laughs> <laughs> दहाची नोट म्हण <मने। laughs> दे तरी म्हणाल का नाही मोर्या तेच नव या कागुदाची वावडी करून उडवा अव बड्या गावच पाटील आपण काय भाव तुमच्या दौलतीचा अन आणि नाव ठेवलं सोनूबाई आणि हाती वाळा कथलाचा व कथलाचा कथलाचा हम्म अरे डोळा फाडून बघ अरे चांदीचा आहे तो चांदीचा मानाचा आहे मानाच कड आहे ना तर ते मनगटात असू द्या अंबिका घ्यायची नाही पाहिजे मानान ना माना ना जितून घेईल म्हण अग गावगाव फिरून नाचणारी तू नाच करणारी नाचणारी नाच, नाच करायचा वाचावाचा तोंड चालवायचं नाही मानाचा तोडा जिकायला छातीवर केस लागते केस काय मंडळी मुकाट्यानं सांगितलेली लावणी म्हणायची म्हणणार नाही म्हणणार नाही काय म्हणले म्हणणार नाही पदराला धरून म्हणायला तुका पाटील म्हणते तुकाराम काशीनाथ पाटील पाटला कोणी नाथ करायचं नाही नाद करायचं तो फक्त पाटलरी करायचा अरे तू तुझ्या पाटील की वर तू आज आठ वर्ष झाली तुझ्या बाजून खोटी साक्ष द्यायला तयार होईना म्हणून माझ्या मारेकरी घालून तू बालाय म्या आज आठ वर्षानं तुझ्या गावात आले हाय ते तुझ्या तालावर अशी नाचायला नव तुझी दौलत जादा या चार बांधलेल्या पायाशी ठोकरायला एक समुद मोर बोललीस ना जीव हसडून कडीन सबड फडून कडेला तमाशा कोण कौन बोलला कोण कौन बोलला मी धनाजी देशमुख बहिणीच्या पाठीवर हात घातल्या आलास बहीण नसली तरी ती एक बाई आहे तिच्या अंगावर हात टाकणं तुमच्या शोभत नाही ना, गावाची कर्णी घालवशील इथं गावाचा काय संबंध आहे तुमचं नाही गाड्याच्या शर्यतीत अहून जितलं म्हणून हे इथं राहिले बोरला चालाला जो जितल त्याच्याकडे जाय पाहिजे अरे कोण हाय मायचा पोत हा जो पाटलाच्या गाडी भर गाडी टाकून शर्यत जिकल त्याची माय अजून पाटील मायचा पूत तुमच्या पुढे तो काय धनोजी अर पाटलाच्या पायाच तीरच प्यावा लागल गावा भर बाईक को सकट चालेल तशी येळ येऊ देणार नाही पाटील मी मंगे हातावर हा